अकोले तालुक्यातून एक संतापजनक घटना समोर आली आहे. एका विवाहितेवर तिच्या दिरानेच सख्या चुलत भावाच्या बायकोवर अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. अकोले पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार अर्ज दाखल करण्यात आलाय. आरोपी हा दिगंबर गावातील असून जलसंपदा विभागात तो कार्यरत आहे. सध्या तो निळवंडेच्या पुनर्वसन कॉलनीत राहतोय. एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ओतूर येथे आणि त्यानंतर वेळोवेळी अकोले तालुक्यात या विवाहितेवर अत्याचार झाला असल्याचं तक्रारीत म्हटलंय. प्राथमिक माहितीनुसार या गंभीर प्रकरणात पीडित महिलेनं सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अकोले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. याचा तपास अकोले पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद खांडबहाले यांच्याकडे होता. यांनी सदर कुटुंबास उडवा उडवीची उत्तरे दिली असून संबंधित आरोपी हा एका माजी लोकप्रतिनिधीसह अनेकांना मध्यस्थी टाकून हे प्रकरण मिटवण्यासाठी तक्रारदार महिलेवर दबाव टाकत आहे. तसेच काही लोकांना, काही पत्रकारांना आणि पोलिसांना आर्थिक देवाणघेवाण करून हे प्रकरण मिटवण्याच्या प्रयत्नात आहे अशी चर्चा सुरू आहे. पीडित महिलेनं तीन आठवडे आधीच तक्रार नोंदवली होती, तर पोलिसांकडून पीडित कुटुंबाला उडवा उडवीची उत्तरे का दिली जात आहेत? या प्रकरणात पारदर्शक तपास, कठोर आणि तातडीची कारवाई होणं गरजेचं आहे. पोलीस पीडित कुटुंबाला न्याय देणार आहेत की नाही हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब हे या प्रकरणामध्ये बारकाईने दखल घेणार का असा प्रश्न तालुक्यातून उपस्थित होत आहे. News report M H Marathi, Akole, Ahilyanagar.